नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलचा विद्यार्थी पालक भेट मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. अब्दुल लाट येथील चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या चैतन्य पब्लिक स्कूल येथे तिसरी ते बारावीपर्यंत विद्यार्थी पालक भेटीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आपल्या पाल्याची प्रगती विषय शिक्षकांना विचारून त्यासंबंधी विचारविमर्श करण्यात आला. तसेच अनेक पालकांनी आपल्या पाल्यासोबत आनंदाचे क्षण जगले, वाढदिवस साजरे केले व आपला आनंद द्विगुणित केला. या पालक भेटी सोहळ्यासंबंधी संस्थेचे chairman doctor Dasharath Kale sir, मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी Bhosale sir, Jagtap sir, Patange sir, Madane madam, Hullole madam, Naik madam, Sakte madam, Kumtale sir, Devaje sir, Kudche sir, त्याचबरोबर Karan sir, Kulkarni sir, Adsole sir, P A Kamble sir, Ajay Purandare sir, Girmal madam, Belekar sir, Dhumal sir, Satyapade sir यांचेसह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.